बीडमधील गुंडांना पालकमंत्री अजित पवारांनी आज चांगलीच तंबी दिली आहे. वाकड्यात जायला लावू नका, जर सांगूनही ऐकलं नाही तर मोक्का लावणार, असं अजित पवार म्हणाले. मोक्का लावल्यावर मग चक्की पिसिंग पिसिंग करत आतमध्ये बसा, असंही अजित पवार म्हणालेत. दरम्यान बीड जिल्ह्यासाठी चांगल्यातले चांगले अधिकारी देणार असून जिल्ह्यातील सगळ्यांकडूनच सहकार्याची अपेक्षा आहे, त्यामुळे कुणीही चुकीचं काम करू नये, असं अजित पवारांनी बीडमधील कार्यक्रमात बोलताना म्हटलंय.
आता सरकार ऐकणार नाही. अनधिकृतपणे कुणी काही चुकीचं करू नका. ते केलं तरी आम्ही ते सरळ करू, आम्हाला ते करता येतं, परंतु आम्हाला वाकड्यात जायला लावू नका. त्यामध्ये शिस्त सगळ्यांना, माझ्या सकट सगळ्यांनी पाळली पाहिजे, हे माझं तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे. आणि हे सगळ्या गोष्टी करत असताना माझी तुम्हाला विनंती आहे की जर कोणी ऐकलं नाही तर एकदा सांगू, दोनदा सांगू, तीनदा सांगू, नाही ऐकलं तर त्याला मकोका लावू आणि मग चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग आणि आतमध्ये जाऊन बस.